आजी कुणीकडे चाललाय?
ते बँकेला जायचं आहे,
कुठल्या बँकेला?
केडीसी बँकेला. मग ते अर्धा चलना झालाय. मग कुणाच्या तरी गाडीवर बसतो थांबताना ऐकाय जायत नाही, वांडायचं लावलाय. <laughs>
आयुष्य कसं काढलं असं आजा बरोबर?
कसं काढलो असेल सांगा जरा. अतिशय पहिलाच आहे ते, आताचा नव्ह ते.
पुरुष ऐकतात की गरीब आहेत पुरुष? हा,
आताचे पदर धरून बायकाच्या पटणं फिरत्याला नव्ह. पण बिझनेस ना आला ते बँकला चार महिने पेन्सिल मिळाय नाही द्या.
कुठल्या गावात आला जा? कुठं तुम्हाला सोडू?
अहो देते पेन्सिल बंद झाली या.
त्यावर बसा चला.
जावा मी इथनं मधनं
काय गाडीत बसणार? तुम्हाला मारतात मग पोलीस स्टेशनला जाऊन सांगायचं असं करायला लागलेत म्हणून.
दो
किती मुलं तुम्हाला मावशी?
दोघांत गिरणं काय उपयोगाचं नाही योग बी.
हे बघा आजी, इथंच फिडून जायचं सगळ्यांना. पोरं आहेत, माफ करून टाकायचं, ते देव बघणार आहे.
मी लोकांची भांडे घासून पोट भरताव. दोन पोरं आहेत, पेन्सिल मिळत नाही.
तो कोण साहेब पेन्सिल देत नाही बघूया. माझा नंबर देतो तुम्हाला.
तसं करलं का तुला आशीर्वाद एवढा असून देत.
करूया करूया. तुम्ही ही लेक बघते तुम्हाला.
लेख मग तिथे काय कराल, ती हॉटेलात कमाल जाती
लेक काय काम करते? हॉटेलात कामाला जाऊन तुमची काळजी घेते.
ती
आणि माझा नंबर आहे मोबाईलमध्ये सेव्ह केलाय तुमच्या, कधी वाटलंय फोन करायचा मला. जावा तुम्ही बँकेत आता.
हा त्या देतो ग माझ्या
जातो, तुम्हाला चहा देतो. तू तुम्ही इकडे आलाय,
माझ्या लेखा एवढा उपकार कशाने फेडू रे बाबा मी.
कशाला उपकार फेडायला पाहिजे?
आमचं आशीर्वाद आहे.
आशीर्वाद द्या, झाला विषय संपला. रडू नका. तुमचं ऑफिसचं काम करतो मी, तुम्हाला एवढं काय टेन्शन घ्यायची गरज नाही.